उपवास म्हटलं की सर्वात पहिले डोळ्यासमोर येतं ते म्हणजे तळणीचे पदार्थ किंवा मग साबुदाणा खिचडी. आणि मग हे पदार्थ आवडत नसले की आपण उपवास धरण्याचाही कंटाळा करतो, परंतु आता असं अजिबात होणार नाहीये, कारण मी तुमच्यासोबत खमंग खुसखुशीत थालीपीठांची रेसिपी शेअर करते. आणि फक्त हीच रेसिपी नाहीये, तर या थालीपीठांसोबत खाण्याकरिता एकदम वेगळ्या पद्धतीची काकडीची कोशिंबीरही दाखवणार आहे, जी चमचमीत तर लागतेच परंतु पौष्टिकही आहे. आणि आजची ही थाळी बनवतीये मी महाशिवरात्री विशेष. आमच्याकडे ना महाशिवरात्रीला वरई म्हणजेच भगर खात नाही, मग हीच न वापरता देखील माझे हे थालीपीठ बघा किती मस्त असे खमंग खुसखुशीत झालेले आहेत, अजिबात वातड किंवा चिवटही झालेले नाहीयेत. त्यामुळे आजची ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. सर्वांत अगोदर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. चला तर मग लगेच या दमदमीत सात्विक फराळ रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला या पौष्टिक थालीपीठांकरिता फक्त 3 महत्त्वाच्या गोष्टी लागणार आहे, त्या पहिले बघूया. तर सर्वांत अगोदर अर्धा कप साबुदाणा घेतलाय.
हा मी न भाजताच मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे, कारण साबुदाणा मार्केटमधून आणल्यानंतर मी 2 दिवस तो कडकडीत उन्हात वाळवून घेतलेला होता, छान असा कुरकुरीत आहे. त्याच कपाने म्हणजेच अर्धाच कप घेऊयात राजगिरा. यामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये कॅल्शियम, प्रोटीन आणि फायबर असतं, त्यामुळे याचा समावेश उपवासाच्या दिवशी तुमच्या आहारामध्ये नक्की असावा. यामुळे नक्कीच आपलं शरीर उपवास धरून देखील सदृढ राहतं. आता हे दोनही जिन्नस मी मिक्सरला छान असे बारीक दळून घेतीये. मी अजिबात हे भाजले नव्हते तरी देखील व्यवस्थित दळले जातात. पण जर तुम्हाला शंका असेल तुमच्याच्याने किंवा मिक्सरमध्ये नसेल दळले जात तर तुम्ही हलकेसे एकदम गरम कढाईमध्ये थोडेसे भाजून घेतले ना तरी देखील चालेल, अगदी व्यवस्थित बारीक दळले जातील. बघा या पद्धतीने अगदी हलकीशी रवाळ याची पावडर तयार झाली आहे, ती मी एका मोठ्या आकारच्या बाउलमध्ये काढून घेते. राजगिऱ्यामुळे या थालीपीठांना छान असा खमंग खुसखुशीतपणा येतो, तर साबुदाण्यामुळे एकजीवपणा येतो, थोडेसे मिश्रणाला बाइंडिंगपणा येतो आणि यामुळे थालीपीठ जास्त काळानंतरही चिवट न होता छान असे मऊ लुसलुशीत देखील राहू शकतात. आता यामध्ये घालूयात 2 उकडलेली बटाटे. या बटाट्यांऐवजी तुम्ही रताळ्याचा किसही घालू शकता. सोबतच 10 ते 12 हिरव्या मिरच्या मी मिक्सरला दळून घेतलेल्या आहेत, त्या देखील घालूयात. सोबतच चवीनुसार मीठ आणि पाव कप फ्रेश दही. दही मात्र घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल आवडत, घरात शिल्लक नसेल, नाही घातलं तरी देखील चालणार आहे, किंवा मग दही नसल्यास तुम्ही ताकाचा देखील वापर करू शकता. संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेऊयात आणि गरज वाटली तरच आणि तरच फक्त 1-2 चमचे पाणी वापरू शकता. शक्यतो या मिश्रणाला पाण्याची अजिबात गरज भासणार नाहीये, कारण घेतलेलं संपूर्ण प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. यामध्ये छान असा बाइंडिंगपणा येतो.
अगदी व्यवस्थितरित्या संपूर्ण साहित्य मी छान असं एकजीव करून घेतलं. या पद्धतीचा घट्टसर गोळा तयार झालाय. आता हा मी जरा वेळाकरिता म्हणजे साधारणतः 10 ते 15 मिनिटाकरिता झाकून साईडला ठेवून देते. तसं तर भिजवण्याची गरज नाहीये, पण तुमच्याकडे वेळ असेल तर ठेवू शकता. आता आपण झटपट अशी काकडीची कोशिंबीर बनवून घेऊया. तर त्याकरिता पुन्हा एकदा अर्धा कप फ्रेश आणि घट्टसर दही घेतलंय. चवीनुसार मीठ घालूयात. बरेच जण दह्यामध्ये मीठ घालत नाही, त्यांनी नाही घातलं तरी देखील चालणार आहे. त्यांनी मग थोडीशी साखर जास्त घालावी. मी अर्धा चमचा पिठी साखर घातली. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असे फेटून घेऊयात, जेणेकरून दह्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. मौसूत आपलं दही तयार झालंय. मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलंय. लगेच 1 ते 1.5 चमचा तूप कडकडीत गरम करून घेतलं होतं. यामध्ये 2 चमचे अर्धवट कुटलेले शेंगदाणे घातले. कच्चे शेंगदाणे आहे त्यामुळे तुपामध्ये खमंग परतवून घेतले आणि पाव चमचा लाल तिखट घातलं. आता ही फोडणी या दह्यावर घातली आणि छान असं फेटून घेतीये. मस्त असा तडका बसलेला आहे. छान असं तडक्याचं दही तयार झालंय. आता यामध्ये एकदम बारीक चिरून घेतलेली काकडीही घालूयात. याला कोशिंबीर चटणी तुम्ही काहीही म्हणू शकता, पण चवीला भन्नाट लागते. त्यामुळे उपवासाच्या दिवशी तुम्ही ही नक्की तोंडी लावण्याकरिता करून बघा. जर तुम्ही उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर जिरे फोडणीमध्येच घालावेत आणि कोथिंबीर सर्विंगच्या वेळेला घालावी. मस्त अशी चटपटीत फक्त 2 मिनिटांमध्ये तयार झाली आहे कोशिंबीर. जरा वेळ फ्रीजमध्ये सेट होण्याकरिता ठेवूयात, जेणेकरून याला पाणी सुटणार नाही. एवढ्या वेळात आपलं इकडे मिश्रणही छान असं भिजलं गेलं होतं. लगेचच थालीपीठ बनवून घेऊयात. त्याकरिता चपातीच्या उंड्यापेक्षा थोडासा जास्तीचा हा मोठा उंडा घेतलेला आहे. हातांवरच गोल आकार देऊन घेते, पसरट करून घेतेय. यामुळे थापायला जास्त मेहनत लागणार नाही. आता घेतलंय एक केळीचं पान, कारण हे थालीपीठ मी एकदम सात्विक पद्धतीने बनवतीये. आता या केळीच्या पानाला अगदी थोडंसं साजूक तूप लावून घेतलंय, यामुळे आपलं मिश्रण पानाला चिकटणार नाही. आता उंडा घेऊयात आणि फक्त पुढच्या बोटांच्या मदतीने हे थापून घेऊयात. हवं तर थोडंफार हाताला पाणी लावून घ्या, जेणेकरून मिश्रण हाताला चिकटणार नाही, व्यवस्थित असं हे थापलं जाईल. मिश्रणही पुढं पुढं सरकेल आणि पसरलं जाईल. जर थोड्याफार याला भेगा जात असतील, चिरा जात असतील तर हाताने तुम्ही या बाइंड करून घेऊ शकता किंवा मिश्रण देखील अजून थोडंसं पाणी घालून सैलसर करून घेऊ शकता. अगदी एकच जरी थालीपीठ खाल्लं ना तरी देखील पोट अगदी व्यवस्थितरित्या भरतं. म्हणजेच उपवास आहे म्हटल्यानंतर थोडासा अल्पाहार देखील असावा, परंतु तो पौष्टिक देखील असावा. तर याच पद्धतीचे आपले हे थालीपीठ तयार होतात. त्यामुळे तुम्ही यावर्षी नक्की ट्राय करून बघा. कसे झाले कमेंट्स करून देखील नक्की कळवा. अगदी 5 ते 6 होल पाडून घेतले म्हणजे यामुळे ते आतपर्यंत व्यवस्थित शेकले जातील. लगेचच भाजून घेऊयात. त्याकरिता तव्याला थोडंसं पहिले तूप लावून घेते.
आणि आता यावर लगेच थालीपीठ भाजून दोन्ही साईडने खमंग खुसखुशीत भाजून घेऊयात. मी ना उपवासाच्या दिवशी तुपाचा वापर थोडासा जास्त प्रमाणात करते, जेणेकरून आपण जे काही उपवासाच्या दिवशी पदार्थ खातो ते रेग्युलर खाण्यात नसल्यामुळे कधी कधी ते व्यवस्थित असे डायजेस्ट होत नाही, तर याकरिता तूप अगदी फायदेशीर ठरतं. घरात वयस्कर व्यक्ती असतील त्यांनी थोडी जरी साबुदाणा खिचडी खाल्ली तर ती व्यवस्थितरित्या पचत नाही, तर याकरिता तुम्ही तुपाचा वापर त्या दिवशी थोडासा जास्ती करावा, यामुळे तुम्हाला ते सारे प्रॉब्लेम्स होणार नाहीत. एका साईडने थालीपीठ छान असं शेकलं गेलं होतं, छान असा हलकासा चॉकलेटी रंग आला होता. लगेचच हे पलटवून टाकलं आणि दुसऱ्या साईडने देखील खमंग एकदम कमी गॅसवर भाजून घेते. अगदी कमी मेहनतीमध्ये परंतु पटकन पोट भरणारा आपला हा उपवासाचा खमंग असा फराळ तयार होतो, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी या ठिकाणी जेवढं काही साहित्य घेतलेलं आहे एवढ्या साहित्यामध्ये 5 मध्यम साईजचे थोडेसे जाड आपले हे थालीपीठ तयार होतात. 3 ते 4 व्यक्तींचा हा फराळ पुरेसा आहे. हे देखील थालीपीठ सेम पद्धतीने भाजून घेऊयात. आपण कालच्या एपिसोडमध्ये उपवासाचे वरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत साबू वडे कसे बनवायचे याची रेसिपी पाहिली होती. हे वडे मी थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवलेले असल्यामुळे नक्की 100% नो फेल रेसिपी आहे. जर ती तुम्ही पाहिली नसेल तर चॅनलवर जाऊन आवर्जून बघा. हे वडे तळलेले असून देखील अजिबात तेलकट होत नाहीत. या वड्यांसोबत खाण्याकरिता एक वेगळ्या पद्धतीची चटणीची रेसिपी देखील शेअर केली आहे, ती तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपले थालीपीठ तयार झाले, लगेचच सर्व करूयात. तर सर्वात अगोदर आपण ही कोशिंबीर सर्व करूयात. बघा या कोशिंबीरीला अजिबात पाणी सुटलेलं नाहीये, मस्त अशी चमचमीत आहे, नक्कीच बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. गरमागरम तयार झालेले थालीपीठही सर्व करूयात. खमंग खुसखुशीत कमी साहित्यांमध्ये आपला सात्विक फराळ तयार झालाय. बघा यातील एक थालीपीठ किती मस्त असं वरून क्रिस्पी आहे, खुसखुशीत आहे, आतून तेवढंच मऊ लुसलुशीत आहेत, अजिबात चिवट किंवा वातड झालेले नाही आहेत. टेस्टला देखील जबरदस्त आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.